बाबा धनी रोडनाचा गांगो बरामण डाकरा वतनदारा महाराजा बाबा प्रजापती पांढरा तू राजी करून धनी पूर्वी पाच खऱ्याचा मत घे. वय वतनदार मुलचा वतनदार टाकरा वतनदार बाबा तू आज राजी हो. गांगोची पाच खरी तर्फी करून गांगो घाटसर मालकीचा मत कर. मारती मुदाराचा राजीच्या खऱ्याचा धरणीच्या विठलादेवीच्या माता जळा तळाच्या माता ज्या पुरुषां माझ्या आबा जळाचं पाणी तलावर शिपडला आणि आडव्या धोंड्याचा उभा धोंडा केला आणि देवकला भरला आणि तो पुरुष माझ्या आबा तू उभा कर. निमाय मारकी निमाय मराठी उभी करून ऐनकान जैनकान उभं करून चव्हाटा चौकट उभी करून राजकांड मिरासकांड उभं करून आज माझ्या आबा तू पाचाचा धनी बाराचा पूर्वज 18 अधिकार तुझ्या तुझ्या हातात घे. राजसत्ता पूर्वसत्ता उभी करून सर्व सत्तेच्या मालकास माझ्या आबा तू उभा कर. आज माझ्या आबा ज्याला येळवण गाव भरला चतुर्सीमा आखला चतुर्सीमा मालक तयार केला दुःख हटवून सुख पुरवतो म्हणून गावाघरा वचन केला आणि त्या वचनाप्रमाणे माझ्या आबा त्याचं गुरुतत्व तो गारडी तो पंचाग्री उभा कर. तसा तुझा थलाथलाचा घे गारडी पंचाग्री आज माझ्या आबा उभा कर. आणि ही जी का आज माझ्या आबा गावाघरात जी का आज माझ्या आबा शिमग्याची मोठ तुझ्या पुढ्यात ठेवलेली आहे ही मोठ आज माझ्या आबा तू मान्य करून घे. काय तिथं आज माझ्या आबा तिडावंसा असेल तेवढा तुझ्या पायाखाली घे. आणि हितपासून ऐन गावाची आज माझ्या आबा नांदत्या खेळत्या गावाची आज माझ्या आबा हितपासून अर्धेशा परदेशापासून सांभाळ कर आणि रखवाली.